नाशिकहून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आमचे प्रतिनिधी योगेश खरे. नाशिकमध्ये पालकमंत्री पदाचा जो वाद रंगलेला आहे त्या संदर्भातली अधिकची माहिती ते आपल्यापर्यंत पोहोचवतील. त्याचबरोबर मनोज कुलकर्णी मुंबईतून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. गणेश भक्तांना टोल माफी सध्या करण्यात आलेली आहे, त्या संदर्भातला जो निर्णय झालेला आहे त्याची माहिती ते आपल्यापर्यंत पोहोचवणार आहेत. तर आणखी महत्त्वाची बातमी आहे कोल्हापुरातली. सध्या तिथे पूरस्थिती जैसे थेच आहे, त्यामुळे तिथली सध्याची काय परिस्थिती आहे या संदर्भातले अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचवणार आहेत प्रताप नाईक. तर आणखी महत्त्वाचे अपडेट्स आपण त्यांच्याकडून घेणार आहोत, पण सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी सोलापुरातून आलेली आहे. नाशिकचे पालकमंत्री म्हणून Chhagan Bhujbal यांना विरोध आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. सुहास कांदे यांनी हे विधान केलेलं आहे. नाशिकमधली ही महत्त्वाची बातमी आहे. भुजबळांबरोबरच भुजबळ हे एकटे आहेत आणि त्यांच्याबरोबर एकही आमदार नाही असं सुहास कांदे यांनी म्हटलेलं आहे. नाशिकच्या पालकमंत्री पदावरून आता राजकीय नाट्य सुरू असतानाच सुहास कांदे यांनी या वादामध्ये उडी घेतलेली आहे. त्यांनी एक वादग्रस्त विधान भुजबळांसंदर्भात केलेलं आहे. नाशिकचे पालकमंत्री म्हणून Chhagan Bhujbal यांना माझा विरोध आहे असं सुहास कांदे यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादीचे 7 आमदार आहेत, पण ते आमदार तुमच्यासोबत आहेत का हे एकदा तपासा असंही आव्हान कांदेंनी भुजबळांना दिलेलं आहे. भुजबळांना माझा वैयक्तिक विरोध आहे, राष्ट्रवादीच्या आमदारांचा विरोध आहे, बीजेपीच्या आमदारांचा सुद्धा विरोध आहे, परंतु पालकमंत्री कोण हे मुख्यमंत्री ठरवतील असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. भुजबळांबरोबर एकही आमदार नाहीये, ते एकटेच आहेत असंही सुहास कांदे यांनी म्हटलेलं आहे.
रायगडचं नाही माहिती, परंतु मी माझा स्वतःचा भुजबळ साहेबांना वैयक्तिक विरोध आहे, राष्ट्रवादीच्या आमदारांचा विरोध आहे, बीजेपीच्या आमदारांचा विरोध आहे, परंतु पालकमंत्री कोण ठरवणार हे मुख्यमंत्री महोदय ठरवतील, परंतु भुजबळ साहेबांबरोबर आज एकही आमदार नाही, ते एकटेच आहे.
आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी योगेश खरे. गेल्या काही दिवसांपासून, खरं तर गेल्या काही महिन्यांपासून पालकमंत्री पदाचं घोंगडं हे भिजत ठेवलेलं आहे. मात्र आता सुहास कांदे यांनी जे विधान केलेलं आहे त्यामुळे आता हा मुद्दा, हा वाद पुन्हा एकदा पेटण्याची शक्यता आहे.
खरं श्वेता, आपण जर बघितलं गेल्या वर्षभरापासून या ठिकाणी पालकमंत्री पदाचा वाद हा सुरू आहे. खरं म्हणजे दादा भुसे हे गेल्या वेळेस पालकमंत्री होते. यावेळेस दादा भुसे यांनी सुद्धा दावा केलेला होता, शिंदे गटाने दावा केला होता. मात्र यावेळेस गिरीश महाजन यांना पालकमंत्री देण्याची एकूण परिस्थिती होती. मात्र हा विरोध बघता याबाबतचा निर्णय झाला नाही. मात्र पालकमंत्री पदाची जी काही कारभार आहे तो सर्व पार पडताना आपल्याला गिरीश महाजन नाशिकमध्ये दिसत आहेत. ध्वजारोहणाचा मान सुद्धा हा सातत्यानं त्यांना दिला जातोय आणि त्यामुळेच एकूणच राष्ट्रवादी गट जो आहे तो दुखावलेला आहे. आपण जर गेल्या काळात बघितलं तर यावेळेसचा 15 ऑगस्टचा ध्वजारोहणाचा मान सुद्धा राष्ट्रवादीच्या एखाद्या मंत्र्याला देणं अपेक्षित होतं. मात्र तसं न झाल्यामुळे राष्ट्रवादीमध्ये थोडं अस्वस्थताही आपल्याला पाहायला मिळते. एकूणच नाशिकचे 4 मंत्री असूनही नाशिकला ध्वजारोहणाचा मान नाही, पालकमंत्री पदाचा मान नाही, म्हणून भुजबळ काहीसे गेल्या 15 दिवसापासून आक्रमक झालेले आहेत. कुंभमेळ्याच्या नियोजनामध्ये जी काही पहिल्या टप्प्यातली कामं सुरू झाली आहेत त्या कामं सुरू होताना सुद्धा ते नियोजन करताना किंवा कामं देताना त्यांचा सहभाग हा गृहीत धरला गेला नाही, त्यांना विचारण्यात आलं नाही आणि त्यांनी आत्तापर्यंत 3 ते 4 कुंभमेळे पाहिलेले आहेत. सर्व नाशिकच्या कुंभमेळ्याचं काम त्यांनी केलं आहे, मात्र त्यांना गृहीत धरलं जात आहे आणि त्यामुळेच भुजबळ हे आक्रमक झाले आहेत. त्यांनी पालकमंत्रीपद हे राष्ट्रवादीकडेच असावं, कारण 7 आमदार आमच्याकडे आहेत असं आर्जव हे अजित पवारांकडे केलेलं आहे.
अगदी.
हा जो निर्णय आहे हो उपमुख्यमंत्री घेतील आणि त्यानंतर मुख्यमंत्री घेतील, त्यामुळे मी फक्त माझी बाजू ही त्यांच्याकडे मांडली असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे एकूणच येणाऱ्या काळामध्ये पालकमंत्री पदाचा संघर्ष आपल्याला पाहायला मिळणार आहे. सुहास कांदे यांनी जे वक्तव्य केलंय त्यामुळे हा वाद अधिकच रंगणार असे चिन्ह आहे.
अगदी. अगदी. आणि या संदर्भात आता येत्या काळात काय नेमक्या प्रतिक्रिया समोर येतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद योगेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.